आपण ज्या पृथ्वीवर राहतो तिच्या पृष्ठभागाखाली सतत हालचाल सुरू असते, पण कधीकधी ही हालचाल इतकी तीव्र होते की पृथ्वी स्वतःच तुटते. होय, यालाच म्हणतात प्रस्तरभंग. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत प्रस्तरभंग म्हणजे काय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भूगर्भातील अंतर्गत शक्ती जेव्हा कठीण खडकांच्या थरांना ढकलतात किंवा खेचतात तेव्हा त्या खडकांमध्ये तडे पडतात. हे तडे काही वेळा इतके मोठे असतात की संपूर्ण भूपृष्ठावर त्यांच्या परिणामांची जाणीव होते. हे जे तडे पडतात किंवा ज्यामुळे खडक एकमेकांविरुद्ध किंवा समांतर दिशांना सरकतात त्याला आपण प्रस्तरभंग किंवा Geological Fault असे म्हणतो. हे तडे काही वेळा डोंगर, दऱ्या, खाच किंवा चकतीसारख्या रचना निर्माण करतात. अशा प्रसंगी भूमी वरखाली सरकते आणि त्यातून भूकंपही निर्माण होऊ शकतो. हा प्रस्तरभंग नेमका ओळखायचा कसा? खडकांच्या थरांमध्ये तडे असले तरी ते सरळ नसतात. एकाच थरात विस्कटलेले भाग दिसतात. काही भाग वर उचललेले तर काही खाली सरकलेले दिसतात. हे सर्व बघून भूशास्त्रज्ञ तिथे प्रस्तरभंग आहे की नाही हे ओळखतात. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी. आपल्या महाराष्ट्रातही अशा प्रस्तरभंगाचे उत्तम उदाहरण आहे कोकण किनारपट्टी. इथे डोंगर व सागर यामध्ये उंच सखल भूप्रदेश आहे. यामागे प्रस्तरभंग ही एक मुख्य कारण आहे. यामुळेच इथले खडक काही ठिकाणी उंच तर काही ठिकाणी खोल गेलेले दिसतात. या प्रस्तरभंगामुळे नेमके काय परिणाम होतात? भूपृष्ठात बदल होतात, डोंगर दऱ्या निर्माण होतात, पाण्याचा प्रवाह बदलतो, भूकंपाची शक्यता वाढते. यातून निष्कर्ष असा निघतो, पृथ्वीच्या आत चालणाऱ्या शक्तींचा प्रभाव आपण वरच्या थरातही पाहतो. प्रस्तरभंग हे त्या शक्तींचे प्रत्यक्ष परिणाम आहेत. म्हणूनच भूशास्त्र शिकताना प्रस्तरभंग हे एक अत्यंत महत्त्वाचं प्रकरण मानलं जातं. तुम्हाला ही माहिती आवडली का? मग लगेच लाईक करा, शेअर करा आणि व्ही स्टोरी इन्साइट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच आणखी ज्ञानवर्धक व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच परत येऊ. तोपर्यंत धन्यवाद.